एव्हरीवन, तर किती दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे. हे रोजचे डायलॉग ऐकून तुम्ही माझे पकले असणार. तर इथे आहे मम्मी. तर रोजचे डायलॉग ऐकून तुम्ही पकले असणार. तर मग आता आम्ही चाललोय farmhouse ला. किती टायमानंतर, दोन वर्षानंतर हा प्लॅन झालेला आहे. म्हणजे जाम कष्टानंतर हा प्लॅन झालेला आहे आमचा फॅमिली ग्रुपचा, म्हणजे समजू शकता तुम्ही. तर आता चाललेलो आहे. आता म्हणजे निघायचा प्लॅन होता अकरा वाजता, पण सव्वा अकरा वाजले. ते पण रोजचं आहे, माहिती आहे तुम्हाला. डम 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 पर. तर आम्ही आमच्या मीरू सोबत टाइमपास करत आहोत. इकडे बघ मीरू, ऐ ही, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. मीरूला कायच इंटरेस्ट नाही फोनमध्ये. मीरा
चल लवकर चला चला, निघल्या का नाही बाय माझ्या अजून?
कन्फ्युज्ड. पण आपण काले काले दिसतो कारण की ऍटमॉस्फिअर बघ कसा आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे गाडीवर, ब्रुम ब्रुम पनवेलला.
Slight right.
तर हे आहेत आमचे काय बोलतात रायडर साथीदार.
संध्याकाळी येणार आहेत.
तर एवढा स्ट्रगल करता करता माझ्या शकल बघत असणार तुम्ही, धुलीने भरलेला मेकअप केलेला आहे.
संध्याकाळी
दोन किलोचा
संध्याकाळी
Keep right.
दोन किलोचा मेकअप धुलीने भरलेला. बघा भुव्या पण आलेत मला मोठ्या. अजून दोन किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे. आम्हाला चकवा लागलेला आहे, सीधा आहे हा चकवा लागलेला. आता चाललोय. शकल बघ, मला ब्लॉग मध्ये बघून हसतील लोक.
In two hundred meters, slight left.
खूप सारे स्ट्रगल नंतर ही बघा पूजा साफ करणारी. आ जाओ. हा आहे आमचं स्विमिंग पूल. खूप स्ट्रगल नंतर बघू शकता तुम्ही, आलेलो आहोत आम्ही. चाकू भाषण आरती, भाषण आरती, आरती भाषण.
ते सिमेंट पडलाय आतमध्ये वर.
<laughs> हा आहे स्विमिंग पूल आणि तो आहे व्हाईट वाला फार्म हाऊस.
हो, तुझं लावली काय मग?
मस्त आहे पण मोठा आहे.
मोठा आहे ना?
हा
आता बनणार आहे.
हा बघा, आरती भाषणनी सांगितलं आहे असं बनणार आहे.
बनवू दे.
काम चालू आहे.
ही माझी मम्मी पोज मध्ये बसलेली आहे.
मध्ये मध्ये बसलेली.
आणि मी तोंड धुवून आता माझं शकल साफ केलेला आहे. बोल बोल, काय दाखवतस? दाखव.
माती.
असं बोल की आता आम्ही इथं आलेलो आहोत. बोल, लाजतस काय? लाजून दिवस चालले, बोलशील?
अरे तू बोल, मी कशाला बोलू?
अरे पण तू बोल ना, तू पण माझी मम्मी आहेस, तू बोलायला पाहिजे.
माझ्या पाठी
तुझ्या पाठी येते तुला दाखवायला.
कशाला
माझ्या मम्मीची चाल बघा, टुमुक टुमुक टुमुक. <laughs> गजगामी गजगामी वॉक काय गजगामी.
लात घाली ना
आरती the cleaner.
हे काय
<laughs>
इथं काय आरती माझ्या
एकदम टेन्शनच्या माहोलमध्ये आहे दादा, एकदम एवढा टेन्शन आलाय.
वाट लावली आयुष्याची.
डब्बा बिब्बा आणलाय सगळा सोबत.
तो कुठे गेला पोरगा?
एवढी टेन्शन जिंदगीत आहेच नाही. आणि ही गाडी येत आहे फोर व्हीलर. जयेंद्र फुल जयेंद्र दादा ड्रायव्हर. ये उतरा छोटा धमाका, छोटा पॅकेट.
अय, एसी आहे तुम्हाला बेडरूमला
मीरू
मीरूबाई, तुला स्विमिंग पूल मध्ये टाकू?
ट्रान्सफर झाली. मीरू
स्विमिंग पूल मध्ये
काकीची एंट्री झालेली आहे
काय ग, ड्रेस बदललाय? हो, बदलला.
का?
बघू दे.
तो चुरला होता ना तिकडे.
वा,
काय पाहिजे होती इथं हातराला जाऊ.
ए देवा,
अरे जाऊ ना, डबे इकडेच ठेव आणि बाकीचं आतमध्ये.
ए ड्रायव्हर उतर.
काय तुला ग- जागा नाही माहिती यावाची?
मीरू, अया मीरू बघ कशी पावते.
मीरू वरती बघ, वरती.
ए मीरू, मीरू कशी पावते. बघते बघ कॅमेरा.
आल्या आल्या कुठं आल्या
ए हाय दुसरा
मीरू पळून झाली
कुठं
दुसरा छोटा पॅकेट.
आता प्रिशाला घ्या.
ती नाही, ती यावाची नाही, ती नाही
प्रिशू, ए प्रिशू, ए प्रिशू,
त्रिशूल झोपेतून
येणार आपल्याकडं.
प्रिशू, प्रिशू.
ये चला.
मम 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 घ्या घ्या घ्या, मला बॅगा काढू द्या.
नाही येत, नाही येत.
मम्मा मध्ये जाऊ चल.
आ, रडायला लागलेली आहे.
हे बघ, हे बघ.
आणि मुशी बघा चार्जिंग चप्पल. दोन पोरी, हा ड्रायव्हर ज्याला कायच माहिती नाही.
ए चालेल, ड्रायव्हर तर दिला.
प्रिशूला पण
म्हणजे तू ही सोय करायला गेलतास.
ही बघ प्रिशू आणि हे मीरू.
यांना आणणार आलो, एवढंशी आणला मी.
आले आले, इथे भांडी घासण्याचा कार्यक्रम चालू आहे. ही आहे श्वेता वहिनी. ओ my God. ही आहे बाटल्याने, ही आरती ताई, ही आहे काकी. झाले भांडी घासून? चल, भूक लागली.
सिद्धू बसला की
आम्ही आता नाश्ता करायला जेवायला बसलोय.
तुम्ही भूताव का या मातीत चालत याल परत पाण्यात.
त्याच्यामध्ये गुजारा करायचा आहे
ए इकडे या.
बघ पत्रवली दे, हो पत्रवली दे बघते.
आम्हाला. पूजा ताई झाला सगळे जेवायला बस.
तू आधी जाऊ ना.
व्हिडिओ नको काढू. जेवाची जेवाची म्हणजे जेवाची नाही माझी.
जवाची पण खा. तुला चपाती नको भक्ती?
नको का?
नाही विचारते दादाला भाकरी ठेव म्हणून एक चपाती कोणाला तरी.
मला नको. भाकरी आहे ठीक आहे,
मला त्याला ठेव दादा.
मला नको, मी खाते भाकरी. आता आम्ही चाललो चेंज करायला. One two three. ये वीरू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे. जबरदस्ती, हा गजब जबरदस्ती.
घेतला होता परत परत
स्विमिंग स्विमिंग क्लासेसला जाणारे दोन पोरं.
हा, जाऊ का?
भेंडी यांना पण स्विमिंग येते पण आपल्याला नाही येत. एवढंसं पाणी, एवढा.
वरनं पाहू असं आता पाहून टाक मला आता.
ट्रेनर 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 ओपी. ए दिसतस मला तू इथून दिसत.
इकडे पाहू.
मीरा, ए मीरा, ती बघ चिल्लाली घोडा.
काय बंद झालंय? कडू आहे पाणी. नाही ना तू ये.
नॉर्मल पाहून दाखव, नॉर्मल एका
नाही बा, मी नाही, मी नाही,
अरे ये.
ऐका पुरा
मला आतमध्ये भीती वाटते, मी नाही.
अरे नाही, एवढंसं पाणी आहे मम्मी.
वरती मार काय होते त्यांनीच कसं वरणा पावते,
अरे फुटकी आहे मी, मला इथं जाते पाणी.
काय नाही बुटकी आहे.
त्यांनीच कसं वरणा पावते.
ये चल उतर.
हा, मी नाही. अरे ऐकत नाही, त्याने नेलती मला तिथपर्यंत,
पण तू पण तू पवायला आलीस ना.
अरे पाय पोचतील तुझं, जा दे घे.
पण मी तिथं
नाही तर काय टाइम पास करते. उतर उतर नाही ते खेळशील.
नाही पोचलो.
चल चल.
नाही पोचणार बाय, मी साईडने झालो.
अरे ये, ते बारके पोरं असं पावताय.
मग मला पावता नाही येत तुम्हाला.
अरे
मी नाही येणार.
अरे का, अरे का,
नाही, मी नाही तिथं वंडाल, मी नाही.
अरे माझ्या पाठीत नाही.
तुझा तुझा बाबा, मी नाही येणार.
थांब तुला खेचते का?
अ, पडेल पडेल.
अरे मी बुडलो.
नाही बुडशील.
मी येणार नाही.
अरे नाही बुडशील, ये थोडी पुढे.
नको मला.
अरे
अरे तो पाणी माझ्या इथं जात आहे.
अरे ये तू
मला भीती वाटत, मी नाही तिकडे येत, मधीच मी येणार नाही.
मधीच नाही, इथपर्यंत ये, इथपर्यंत.
अरे मा- माझं पा- अरे नाही पाय पोचत माझं नाही.
टाचांवर टाचांवर रा.
अं, अरे ब पाणी,
अरे टाचांवर ये नाही मामा, डुबशील तू.
अरे ब पाणी किती
ये.
अरे नको बा, थांब मी अशीच येते जाताना मग.
ए बाबा, इथं नको येऊ, एवढाच राहा, एवढीच राहा.
ही पोरं आहे.
अरे पाय टेकताय.
मला धावता येतंय.
उतर.
ए मीरा, गेली तर गेली तिकडं. ए मीनू.
डुबकी मार, डुबकी मार एक डुबकी, फक्त अशी डुबकी मार.
मारला नाही येत.
नको थांब, नंतर मारते.
बारकी बारकी पोरं पावतात आणि या पायकांचा बघा.
कसा स्लोप आहे मला सांग.
स्लोप जा, समजेल तुला. इथं खोल ना,
ए, इथं खोल.
तिथं खोल आहे. We are swimming with the Chhotu
नको माझा.
I तरंगते.
Chhotu. आमच्या जीवन जास्त त्यांना इंटरेस्ट आहे.
हिला जामच आहे, हिला हिला पोवाचं आहे.
मीरू
नाही नाही नाही.
वीडियो निकालेंगे तेरा.
वजन झालं त्यांना आता.
ये
वजन नाही, त्याच्यावर तरतात ते.
मुतल्या तरी काय फरक नाही पडत का?
ये
त्याच्यामुळे करत
ये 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 मार.
ए पूजू इकडे, ए हिच्यासोबत एक भक्ती काढ माझा.
मार.
विश्वासोबत जा.
काय तुम्ही प्रॉब्लेम त्याच्यात
मला व्हिडिओ काढू दे.
त्यांचं गाडी
मम्मी.
तो तो बघ त्याने धुरला उडवलाय तो.
बघे यातला कालोख येत आहे.
मग संध्याकाळ झाली. तुझ्या भरोसा नाही मला.
भक्ता इच्छी नाही तिकडशी जा. दोन मार दोन मारते नि आली लगेच तिकडे जा.
श्वास कोणता?
श्वास कोंडला पंधरा मिनिटं श्वास कोंडला पाहिजे. जा पाठी मग तिकडं तिकडशी ये जा.
पाय कशी आलं?
जयंतर काय पळाला हट. या खऱ्या एन्जॉय करतात दोघी.
किती भारी मज्जा केली हं?
या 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 पवत पवतच चालली.
तिला आता झोप पण आली, भूक पण लागली. असं पाव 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 रुपयाला दाखवायला पाहिजे व्हिडिओ कॉल.
Oh my God!
बघ तुझी पोरगी. ऊन आलं. पाव अशी पाव अशी. पाणी गेलं, पाणी गेलं, पाणी गेलं, पाणी गेलं.
त्या मज्जा घेतात.
बिचारी जाम मेहनत करते, जाम मेहनत. ते चिकन
खाशीव तुम्ही आणि मी मेहनत करतोय.
मग आता
गाड्या जा बघ काय काय
काढतील ते. आता पवल्यानंतर आता थोडं सुकायची पाली आलेली आहे. मी कंपनी देते आरती ताईला, ती एकटी करते ना, मग मला बरा नाही वाटत.
नुसती बोलायची बडबड करायची
मग बोलायची पण देते ना कंपनी, ते इम्पॉर्टंट आहे. चेकिंग
हा तिच्या बहिणीत
का केवढा पाणी होता, असा वाला दाखवा, असा वाला, असा
असं एवढा पाहिजे
बघ. हातबीत टाकले, हा हायजिनिक माणूस.
आता.
काय
खजूर खाऊ खजूर, खून बडाव.
बदाम और एक खजूर.
मला नाही एक खजूर फक्त शिंदीची आठवण. शिंदी शिंदी शिंदीवर शिंदे नाकाच्या शिंदीचा झाड नाही माहिती
कसली
नाही.
काय याला? शिंदीचा झाड नाही माहिती? तो नारळासारखा असते तो.
हा
काय रुपया
घे.
दादाला नेतो तो.
तुला देऊ नको.
कामचं वापर आहे.
आता डिस्टर्ब नको करायला.
सगळे जेवणासाठी राखलेत पूर्ण. मला दाखवते कोण कोण राखले.
वाटण
ते पा- पाण्यातनं काढ.
गाडीतला काढला का बघा वाटण.
रेसिपी मध्ये काय स्पेशल आहे?
प्रिया.
ए याच्यात काय टाकायचं आहे अजून?
आधी बटर टाका त्याच्यातच धुवून मग बस.
पूजाताई बनवते आणि आरती साफ करणारी नुसती चिकन साफ करते मागासपासून.
फक्त मसाला चिकन आणि चिकन मसाला, चिकन मसाला,
फक्त याच्यात मसाले टाकायचे.
जमते का नाही?
चिकन मसाला
हा मसाला.
काय करू, काय काय टाकायचंय?
आला लसूण मारूनच ठेव, बाकी कसं काय नको करू.
नको ना? हा चल राहू दे, जाऊ जा आता.
काय नको.
परत देऊ.
याच्यातच राहू दे. परत तुझा यो ठेवला, यो पण लावू याच्यात टाकू.
ये परत बिजी परत.
हा नाही, याला थोडस वेगळा लागेल.
छोटा ताट पाहिजे होता रे.
बायका बघा किती बिचाऱ्या फिरायला येतात
घे
तो बघ.
आणि कामच करतात.
रुपयाचा वरती छोटा ताट जा घेऊन घास जा, जा लवकर,
ही थाली मिनी बनवलंय.
तो बघ तिथे समोर आहे.
जा लवकर.
फ्राईंग पॅन
ए बघे तो ताट दे रुपयाला.
फ्राईंग पॅन
यो वाला व्हाईट वाला
जा ना, छोटीशी घे, एवढी मोठी काय
नाही नाही, तो नाही, तो नाही.
यो
करायची आहे?
हा एकदम छोटा बारका.
यो मी ताट देत आहे.
छोटा ताट घे ना, मी त्याच्यात आला लसूण टाकून मला
बटर काय केलं? पाण्यात टाकलं, बटर पाण्यात टाकलं.
मी ताट द्यायचं काम करते.
दे.
ही मगापासून हेच साफ करतोय.
बटर नको टाकायचं, बर्फाची असते.
बर्फात मेले आला लसूण टाक, पाणी टाक त्याच्यात.
अं, पाण्यात टाक.
रेसिपी सांग आम्हाला.
बटर पाण्यामध्ये टाका.
त्याच्यात पाणी टाक आता आला लसूण पेस्ट.
बर्फाची.
आता कांद्याला फोडणी दिलेली आहे.
काय लाव ना.
मटर काय
अरे बाबा कशाला एवढं लिंबू आहेत ना?
काय मटर
मटर, फुलवर बटाटा भाजी.
मिक्स भाजी, मिक्स भाजी बनवत आहे,
पाणी पाहिजेत ना?
अर्धा किलो
कारण की आज सॅटर्डे आहे आणि जयेंद्र दादाचा एक टाइमचा उपास उपास आहे, तर त्यासाठी स्पेशल
पाव किलो आहेत ते.
कोथिंबीर साफ केली मम्मी मी. ही बघ,
मग एवढा जुडा काय करायची?
कर मग साफ.
बस झाले आता लिंबू.
मम्मी भाजीसाठी केलेली रे साफ.
जुडा कोणी सांगितलं रे एवढा?
माणसं झोपलेत. ई बघ मच्छी आणि वाटा आता झोपले. दोन मेन माणसं झोपले, जीवाची शांती. जाम दमलेत बाबा पाहून, जाम दमले. आणि वहिनी फॅशन शो <laughs> केला.
नाही.
हा पाऊस आला, पण पाऊस अंगाला लागत पण नाही.
ए, कुठे गेली ती?
किती मस्त वाटते व्ह्यू आणि पाऊस, सन आणि पाऊस. आहा आहा, जाम भारी, थंड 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 थंड. आणि ते बघा शेड मध्ये आहेत लोक. मी आणि रुहान अलोन टाइम मध्ये बसलोय पावसात.
ए आय, माझ्यावर पाणी कशाला उडवलास?
आहा आहा,
ए
मग काही मला मज्जा येते,
नका तुझ्यावर उडू काय?
माझे उडतच नाही.
ए गे. ए गे. ए,
माझा फोन बिगावशील.
फोन आधीच भिजलाय पावसाची. ए
जास्त बोलतो, जास्त बोलतो. हा हा, जाम भारी, जाम भारी पाऊस.
बॅग वर टाक.
आ
करू का दोन का?
काम करणारी आरतीताई, आरतीताई काम करणारी.
दोन ना काय काय आणलंय बघ.
एवढी भिजत आले. काय आणलंस?
हे पकड, हे पकड, पकड लवकर तिकडे घे,
काय आहे,
मॅरिनेट करून ठेवते तो
काय आहे, काय आहे?
घे तिकडे. लावून ठेव इकडे त्याला पण.
मग चिकन वल्ला राहिला तर चालेल.
चिकन म्हणजे चांगला सगळा
चिल्ली आहे त्याच्यात.
अच्छा,
माती धुवायला लागेल वहिनींना दे.
आम्ही आता चाय पितो. ही हावजी आम्ही घेतले खेळायला.
ब्रँड कुठला आहे बघ,
आणि आता मी पण चाय पिते.
ब्रँड कुठला आहे?
चाय पिलो गाईस. वहिनी पण चाय पिते.
चिअर्स.
चिअर्स. मीरू, तू काय बघतास?
मीरूला पण पाहिजे आहे
हा ती बघ प्रिशू, बघ प्रिशूचा बघ काय चाललाय. हा हा प्रिशू, आता हाऊजी खेळणार आहोत आम्ही. फुल बटवा बिटवा घेऊन मी आलेलो आहे. बटवा आलाय माझा घरून, एक पेन आणि पंधरा रुपये.
तुम्हाला एक खेळून देते.
पंधरा रुपये.
<laughs> वहिनी आले फॅशनचं गाऊन घालून.
घे घे, अरे घे घे ना.
घे.
स्ट्रॉबेरी खाव. चिट्टी दाखव चल.
टेबलावर बोलते.
ए सैराट बस बस.
आता ही हिलाच डाव लागणार आहे.
ए किती डाव आहे? पन्नास साठी दहा रुपये आहेत.
हाऊजी हाऊजी पिंक चिट्टी वाली
पन्नास
दहा किती
श्वेता वहिनी. अच्छा फर्स्ट चिट्टी, फर्स्ट डाव.
आणि यांचे दहा तीस
पहिला डाव भूताचा.
यो उघडा नागरा तनिष आहे.
भूताचा गेला भक्तीला.
तीस रुपये.
भक्तीला भूताचा
झाला आता काय झोपटाला आता.
ए, माझा पहिला डाव भूताचा.
ही माझी चिठ्ठी.
आठावर चार.
काय काय
हातावर चार.
मी शिकवते तुम्हाला कसं खेळायचा.
नाही मिडल बिडल काय नाही फुलाव.
काय तीस रुपये फुलावून आहे. नको दहा रुपये मिडल राहील राहू दे आणि वीस रुपये फुल.
नको नको.
ओय माझी चिठ्ठी उडली.
मिडल
चिठ्ठी दाखव फक्त.
मधली लाईन आहे हा.
हा
नंबर विचार परत.
ए नंबर काय बोललीस?
सिंगल तीन, आठावर चार.
हा हा
मिडल लाईन आहे काय?
सिंगल तीन मधीतली लाईन दहा रुपये हाऊस वीस.
थांब. दाख.
आवाज बंद करा.
हा
माहिती समजलं नाही.
एकावर एक, चारावर शून्य,
असा कट करायचा.
सहावर दोन, दोनावर पाच,
काय झाला? चल.
आठावर पाच, पाचावर शून्य,
माझी व्हिडिओ कोण नाही काढत ना.
आठावर आठ.
ए आठ आठ मगाशी बोलली.
नाही, आता आठावर चार बोललेलो.
नाही आठावर चार बोलली.
ओके.
चारावर नऊ,
एक नंबर ना.
एकावर दोन, तीनावर चार, एकावर पाच, सिंगल सात, सातावर दोन,
किती प्रोफेशनल आहे.
किती हातावर दोन.
दोन.
हम्म पाचावर नऊ, दोनावर शून्य.
पाऊस आला.